शाळेला सुट्टी आहे माहीत आहे का तुला कशाची?
हा हा माहीत आहे ना उद्या मतदान आहे ते.
आई मला पण तुझ्यासोबत यायचंय मतदान कसं करतात ते बघायला.
ए आई ए आई तू कधी जाणार आहे मतदानाला?
अजून कुणी आलं नाही आपल्याकडं.
ते कशाला?
तुला नाही कळणार.
म्हणजे?
म्हणजे आई तुम्ही पैशांची वाट बघताय का? मतदान हा आपला अधिकार आहे आणि तो तुम्ही विकणार? अगं आज बाजारात शेळ्या मेंढ्यांची किंमत सुद्धा हजार रुपयापेक्षा जास्त असते.
आणि तुम्ही पाचशे रुपयाचं मत मत विकणार? नाही नाही.
आणि या निवडणुकीचा आणि आमच्या भविष्याचा महत्त्वाचा संबंध आहे. निरपेक्ष मतदान करूनच केलं तर माझं भविष्य सुद्धा निरपेक्ष होईल. त्यामुळे तुम्ही वचन द्या निरपेक्ष मतदानातून तुम्ही वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसला आपला अधिकार बजावा.
तुम्ही वचन द्या. मतदान करूनच वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस ला आपला बजा.